नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना आपण नोंदणी केल्यानंतर कोणकोणत्या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे, मिळणाऱ्या ज्या योजना आहेत, ज्या मिळणाऱ्या योजनातून कोणकोणत्या सवलती आपल्याला मिळणार आहेत याची ए टू झेड प्रोसेस आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपले N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बांधकाम कामगाराच्या वेबसाईटला जाऊन आपण ए टू झेड प्रोसेस बांधकाम कामगारांना ज्या सवलती मिळतात त्याची माहिती पाहूया. तर त्यासाठी आपल्याला बांधकाम कामगार योजना गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये बांधकाम कामगार योजना हे टाईप करायचं आहे. त्यानंतर महा बी ओ सी डब्ल्यू इथं क्लिक करायचं आहे. वेबसाईटला आल्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. यामध्ये कल्याणकारी योजना यामध्ये क्लिक करायचं आहे. योजनाबद्दल आपण माहिती पाहत आहोत. तर यामध्ये बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर् खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी आपल्याला तीस हजार रुपयाची मदत ही आपल्याला भेटते. त्यासाठी आपली नोंदणी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. शैक्षणिक योजनामध्ये पाहूया. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये हे आपल्या जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलाच्या पहिली ते सातवी विद्यार्थ्यासाठी प्रतिवर्षी अडीच हजार रुपये त्यांना जमा होतात. तसेच पहिली ते सातवी त्यासाठी पंच्याहत्तर टक्के हजेरीबाबतचा शाळेचा, त्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, पंच्याहत्तर टक्के हजेरीबाबत शाळेचा दाखला यासाठी लागणार आहे. त्यानंतर इयत्ता अकरावी बारावीच्या शैक्षणिक प्रतिवर्षी शैक्षणिक वर्षासाठी दहा हजार रुपये इतके कामगारांच्या मुलांसाठी दहा हजार रुपये शिष्यवृत्ती ही त्यांना भेटणार आहे. कामगारांसाठी कामगार नोंदणी केल्यानंतर जे फायदे आहेत, जे लाभ आपल्याला भेटणार आहेत त्या संदर्भात आपण माहिती पाहत आहात. वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये, अभियांत्रिकी पदवीकरता प्रतिवर्ष साठ हजार रुपये, नोंदणी कामगाराच्या पत्नीसह ही शिष्यवृत्ती लागू असणार आहे. शासनमान्य पदविकेसाठी प्रति वीस हजार रुपये, शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्षी पंचवीस हजार रुपये, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना एम एस सी I T शिक्षणाची शुल्काची एम एस सी I टीचं सुद्धा शुल्क आपल्याला यासाठी भेटणार आहे, जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांच्या मुलांसाठी. त्यानंतर बांधकाम कामगाराच्या पत्नीसाठी प्रसूतीसाठी पत्नीच्या प्र प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यास वीस हजार रुपये तर त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन एका मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास अठरा वर्षापर्यंत त्या मुलीची मुदत ठेव एक लाख रुपये. तसेच बांधकाम कामगारांना काम करत असताना अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये एवढी मदतही मिळणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आरोग्य तपासणी ही सुद्धा कामगारांना फ्री असणार आहे. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये हे वारसाला मिळणार आहेत. अटल अटल बांधकाम कामगार आवास योजना यामधून सुद्धा दोन लाख रुपये, घरकुलासाठी सुद्धा दोन लाख रुपये हे कामगारांना मिळतात. तर अशा पद्धतीने बांधकाम कामगाराच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती योजना, बांधकाम कामगाराची घरकुल योजना अशा या महत्त्वाच्या योजना आहेत. त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अप्लाय करू शकता, त्यासाठी तुम्हाला कोणता फॉर्म भरावा लागेल, सर्व प्रकारची माहिती पाहण्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.